मालेगाव येथील छावणी पोलीस स्टेशनला 25 जानेवारी 2025 रोजी होंडा ॲक्टिवा चोरीला गेल्याची फिर्याद दाखल होती. त्यानुसार तपासादरम्यान CCTV फुटेजची बारकाईने पाहणी करत आरोपींची ओळख पटवून गुन्हे प्रकटीकरण पथकाने संशयित इसम नावे युसुफ अली अहमद अली वय 22, राहणार जाफरनगर, फातमा मशीदजवळ, मालेगाव, सीमान शफीक अहमद वय 23, राहणार जाफरनगर, गल्ली नंबर 1, मालेगाव, सय्यद शहबाज रहीम वय 25, राहणार नयापुरा, मालेगाव यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देत या व्यतिरिक्त इतर वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केलेल्या एकूण 5,30,000 रुपये किमतीच्या तब्बल 16 मोटरसायकली त्यांच्याकडून जप्त करण्यात आल्या. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुगड यांच्या मार्गदर्शनाखाली छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक जाधव, API Chaudhari, गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस शिपाई कैलास चोथमल, पोलीस हवालदार शांतीलाल जगताप, शरद भुसनर, नितीन आयरे, सलमान खाटीक यांच्या पथकाने ही मोठी कारवाई करत तब्बल 16 मोटरसायकली जप्त केल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होते. बघूया कोणत्या आहेत या मोटरसायकली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
21/1/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 243/2025 पोलीस स्टेशन छावणी येथे दाखल झालेला. त्यामध्ये एक ॲक्टिवा 3G चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने आमचे DB पथकाचे अधिकारी, कर्मचारी व अधिकारी यांनी शोध घेतला व त्यांनी एक CCTV footage हस्तगत केले. त्या CCTV फुटेजमधून आरोपींची ओळख पटवून घेण्यात आली व आरोपींची ओळख पटवून घेतल्यानंतर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी अजून मालेगावमध्ये इतर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले व त्या कबुलीनुसार या ॲक्टिवासोबतच आम्ही एक 16 अजून वाहनांची रिकव्हरी केली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी दीपक जाधव आणि सब इन्स्पेक्टर चौधरी साहेब व तसेच आमचे गुन्हे प्रकटीकरण DB टीमचे कर्मचारी यांनी केली आहे.
साहेब, किती आरोपी याच्यात आहे आणि कुठले आरोपी त्यांचे नावं कळतील?
यामध्ये 3 आरोपींना अटक केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.